राज्यातील 29 महापालिका निवडणुकांच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी सगळीकडेच अभूतपूर्व गोंधळ पाहायला मिळाला. निवडणूक जाहीर झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महापालिका निवडणुकांमध्ये भाजप शिवसेनेची युती होईल असं जाहीर केलं होतं, पण प्रत्यक्षात मात्र शेवटच्या क्षणी अनेक ठिकाणी युती तुटली. तर महाविकास आघाडीतील पक्षांनीही आपापल्या सोयीनुसार इतर पक्षांशी सोयरीक जुळवली. महायुती किंवा आघाडीतील बिघाडीचं मुख्य कारण म्हणजे जागा वाटपातील टोकाचा संघर्ष. पण आता बहुतेक पक्षांनी आपापले स्वतंत्र उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवलेत. त्यामुळे नगर परिषद निवडणुकांप्रमाणेच या निवडणुका देखील बहुरंगी होणार असल्याचं स्पष्ट झालंय. युती आणि आघाडीतील फाटाफुटीमुळे काही ठिकाणी तर विरोधक नक्की आहे तरी कोण तेच कळेना अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्याच पार्श्वभूमीवर मराठवाड्यातील छत्रपती Sambhajinagar, Nanded, वाघाळा, लातूर, जालना आणि Parbhani या 5 महापालिका निवडणुकांमध्ये काय परिस्थिती आहे, इथल्या लढतींचं स्वरूप नक्की कसं असणार आहे, कोण कोणाच्या सोबत असून कुणाला भिडणार आहे, कोणत्या पक्षांनी किती जागांवर आपले उमेदवार उभे केले, सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय दे दणका. मंडळी, छत्रपती Sambhajinagar ची महापालिका मराठवाड्यातील सर्वात मोठी महानगरपालिका आहे. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जागा वाटपाचा फॉर्म्युला देऊनही स्थानिक पातळीवरील नेत्यांमुळे या ठिकाणी अखेरच्या क्षणी युती तुटली. पालकमंत्री संजय शिरसाट आणि मंत्री अतुल सावे दोघांनीही एकमेकांवर खापर फोडत स्वबळाचा नारा दिला. 115 सदस्य संख्या असणाऱ्या Sambhajinagar महापालिकेसाठी भाजपनं उमेदवारी अर्ज दाखल करायच्या शेवटच्या क्षणी 96 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले, तर शिंदे सेनेनं तब्बल 99 इच्छुकांना उमेदवारी दिली आहे. भाजप सोबतच्या वाटाघाटीमध्ये त्यांना केवळ 37 जागा मिळत होत्या. तर अजित पवारांची राष्ट्रवादी सुरुवातीपासूनच स्वबळाची तयारी करत असल्यानं त्यांनीही 81 उमेदवार दिले. रिपाई आठवले गटाला देखील भाजपनं शेवटपर्यंत झुलवत ठेवलं, पण अखेर त्यांनीही 6 उमेदवारांना मैदानात उतरवलं. दुसरीकडे महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्षाची वंचित बहुजन आघाडीशी युती होणार होती, परंतु ती देखील फिसकटली आहे. काँग्रेसनं या निवडणुकीत 80 उमेदवार दिलेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा विचार करायचा झाला तर त्यांनी 25 जणांना उमेदवारी दिली आहे. त्यांच्या पक्षाची काँग्रेस आणि ठाकरे सेनेशी काही जागांवर युती असणार आहे, तर काही ठिकाणी स्वतंत्र उमेदवार असणार आहेत. Sambhajinagar महापालिकेतील निवडणूक ही उद्धव ठाकरे यांच्या पक्षासाठी अस्तित्वाची लढाई मानली जाते. त्यामुळे चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे या जोडीने कच न खाता तब्बल 99 उमेदवार रिंगणात उतरवलेत. तर वंचित बहुजन आघाडीनं शेवटच्या क्षणी स्वबळाचा नारा देत 70 जागांवर उमेदवार दिलेत. याशिवाय बहुजन समाज पक्ष आणि MIM यांच्या युतीचा विचार करण्यात आला होता, पण तोही गुंडाळला. बसपाने आता 22 उमेदवार दिले असून मागच्या महापालिकेत 25 जागा जिंकत शिवसेनेनंतर दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरलेल्या MIMने निवडून येतील अशाच 31 जागांवर आपले उमेदवार उभे केलेत. पण प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी 21 माजी नगरसेवकांचं तिकीट कापत नव्या चेहऱ्यांना संधी दिल्यानं त्यांच्याबद्दल प्रचंड नाराजी व्यक्त केली जाते.
आता 81 सदस्य संख्या असलेल्या Nanded वाघाळा महापालिकेत काय घडतंय तेही पाहूया. या ठिकाणी देखील युती आघाडीचा शेवटपर्यंत काहीच मेळ बसला नाही. बहुतेक पक्षांनी स्वतंत्र उमेदवार दिलेत. Nanded महापालिकेवर आतापर्यंत काँग्रेसचं वर्चस्व राहिलं, परंतु खासदार अशोकराव चव्हाण यांनी काँग्रेसचा हात सोडून भाजपचं कमळ हाती घेतल्यानंतर काँग्रेसचे 46 नगरसेवक भाजपमध्ये दाखल झालेत. त्यातील बहुतांश जणांना उमेदवारीची लॉटरी लागली असून आता ते Nanded महापालिकेवर कमळ फुलवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. भाजपने 81 पैकी केवळ 13 जागांवर भाजपच्या जुन्या चेहऱ्यांना संधी दिली आहे, तर 2 जागांवर रिपाई आठवले गटाचे उमेदवार देण्यात आलेत. भाजप आणि रिपाई मिळून सर्व 81 जागा ताकदीनं लढणार असल्याचं सांगितलं जात आहे. तर शिवसेना शिंदे गटाच्या दोन्ही आमदारांनी स्वतंत्रपणे उमेदवारांच्या 2 याद्या जाहीर केल्या. त्यात Nanded उत्तरचे आमदार बालाजीराव कल्याणकर यांनी त्यांच्या मतदारसंघात 48 पैकी 40 जागांवर उमेदवार जाहीर केलेत, तर दक्षिणचे आमदार आनंदराव बोंढारकर यांनी त्यांच्या मतदारसंघात 33 पैकी 29 जागांवर उमेदवार दिले. म्हणजेच काय, तर शिवसेना 81 पैकी 69 जागा लढणार आहे. दरम्यान अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं आमदार प्रतापराव चिखलीकर यांच्या नेतृत्वात एकूण 63 उमेदवार मैदानात उतरवले. तर काँग्रेसचे नेते खासदार रवींद्र चव्हाण यांनी वंचित बहुजन आघाडीशी जुळवून घेत जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित केलाय. त्यात काँग्रेसचे 61 तर वंचित बहुजन आघाडीचे 20 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. त्या पाठोपाठ शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे केवळ 20 तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून 39 जागांवर उमेदवार दिलेत. MIM पक्षानेही मुस्लिम बहुल भागातील 20 जागांवर आपले उमेदवार मैदानात उतरवलेत. आता लातूर महापालिकेबद्दल बोलायचं झालं तर तिकडेही वेगळी परिस्थिती नाहीये. महायुती आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी एकमेकांवर आरोप करत स्वबळाचा नारा दिलाय. काँग्रेसनं मात्र शेवटच्या क्षणी धक्का तंत्राचा वापर करत वंचित सोबत युती केली आहे. काँग्रेस आमदार अमित देशमुख यांनी लातूर मनपातील सर्व 70 जागांवर काँग्रेस आघाडीचे उमेदवार उभे केलेत. त्यातील 5 जागा वंचित बहुजन आघाडीला देण्यात आल्यात. शरद पवारांच्या राष्ट्रवादीने 19 जागांवर उमेदवार दिले असून 9 ठिकाणी पक्ष पुरस्कृत उमेदवार असणार आहेत. तर उद्धव ठाकरेंची शिवसेना केवळ 9 जागांवर निवडणूक लढवतीये. याशिवाय मुस्लिम मतदार बहुल भागात MIM पक्षानं 9 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवलेत. दुसरीकडे महायुतीतील घटक पक्षांपैकी भाजपनं सर्व 70 जागांवर उमेदवार दिलेत. अनेक प्रभागांमध्ये भाजप आणि शिंदे सेनेत मैत्रीपूर्व लढती होतील. शिवाय या निवडणुकीत रिपाई आठवले गट भाजपच्या सोबत असल्याची माहिती आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी दिली आहे. शिंदे सेनेनं 11 जागांवर आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवलेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीनेही स्वबळाचा नारा देत 70 पैकी 65 ठिकाणी उमेदवार दिले. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, माजी मंत्री तथा आमदार संजय बनसोडे आणि आम्ही शेवटपर्यंत महायुतीसाठी प्रयत्न केला, पण भाजपकडून अपेक्षित प्रतिसाद मिळाला नसल्यानं प्रतिक्रिया नसल्याची प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे आमदार विक्रम काळे यांनी दिली आहे. मंडळी, आता Parbhani महापालिका निवडणुकीतील राजकीय समीकरणं काय आहेत ते जाणून घेऊयात. तर या सर्वात मोठी घडामोड घडली ती म्हणजे दादांची आणि साहेबांची राष्ट्रवादी एकत्रित निवडणूक लढवणार आहेत.
Parbhani पालिका अस्तित्वात आल्यापासून या ठिकाणी एकत्रित राष्ट्रवादी ही काँग्रेस सोबत सत्तेत होती. त्यामुळे वरिष्ठ पातळीवरून दोन्ही पक्षात आघाडी झाल्याचं बोललं जात आहे. अजित पवार गटाचे आमदार राजेश विटेकर, माजी महापौर प्रताप देशमुख यांनी शरद पवार गटाच्या खासदार फौजिया खान, माजी आमदार विजय गव्हाणे यांच्याशी चर्चा करून जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवलाय. त्यानुसार 65 पैकी 57 जागांवर घडी या चिन्हाचे उमेदवार असतील, तर उर्वरित 8 जागांवर तुतारीचे उमेदवार निवडणूक लढवतील. दुसरीकडे जागा वाटपावरून भाजप आणि शिंदे सेनेची युती अखेरच्या क्षणी तुटली. काँग्रेसमधून भाजपात दाखल झालेले माजी मंत्री सुरेश वरपुडकर यांच्या नेतृत्वात भाजपने 41 जागांना निवडणुकीत उमेदवारी दिली आहे. तर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आनंद भरोसे यांनी 35 जणांना मैदानात उतरवलंय. दोघांपैकी एकानंही पूर्ण 65 उमेदवार दिलेले नाहीये. त्यामुळे भाजप आणि शिवसेनेत उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी आणखी काही वाटाघाटी करत हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून पुन्हा युती होऊ शकते, तसा प्रयत्न दोन्हीकडील नेते करत असल्याची माहिती मिळते. आता याशिवाय Parbhani महापालिकेसाठी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना एकत्रित आल्याचं पाहायला मिळतंय. पण 12 जागांवर या दोन पक्षांमध्ये मैत्रीपूर्व लढत देखील होणार आहे. खासदार संजय जाधव आणि Parbhani चे आमदार राहुल पाटील यांच्या नेतृत्वात ठाकरे सेनेनं एकूण 45 जागांवर आपले उमेदवार दिलेत, तर काँग्रेसकडून माजी आमदार सुरेश देशमुख यांनी एकूण 28 उमेदवार दिलेत. यातील 12 जागा वगळता इतर ठिकाणी ते एकमेकांना सहकार्य करतील. आता या प्रमुख राजकीय पक्षांशिवाय MIMची देखील Parbhani ताकद आहे. त्यांनी मुस्लिम बहुल प्रभागातून 11 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवलेत. मंडळी, पहिल्यांदा निवडणूक होत असलेल्या जालना महापालिकेतील 65 जागांसाठी लढतीचं स्वरूप कसं असणार आता ते पाहूयात. तर या ठिकाणचा खोतकर विरुद्ध गोरंट्याल संघर्ष सर्वश्रुत आहे. त्यामुळे भाजप आणि शिंदे सेनेतील जागा वाटपाची चर्चा अपेक्षेप्रमाणे फिसकटली. माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी भाजपकडून सर्व 16 प्रभागातून 65 उमेदवार दिलेत, तर आमदार अर्जुन खोतकर यांनी शिंदे सेनेकडून 62 उमेदवारांना संधी दिली आहे. महायुतीच्या जागा वाटपात अजित पवारांच्या राष्ट्रवादीलाही योग्य सन्मान न मिळाल्यानं त्यांनीही स्वबळाचा नारा दिलाय. पण अखेरच्या क्षणी त्यांनी मनसेला सोबत घेत आघाडी केली आहे. त्यात राष्ट्रवादीनं 50 उमेदवार तर मनसेनं 6 उमेदवार उभे केले, तर इतर 10 उमेदवारांना पुरस्कृत केलं जाणार असल्याची सुद्धा माहिती आहे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांनी दिली आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीची मोठ मात्र या ठिकाणी कायम असून काँग्रेस पक्ष मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे. मग यामध्ये काँग्रेसकडून 39 आणि ठाकरे सेना व शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून प्रत्येकी 13 उमेदवार निवडणूक रिंगणात आहे. याशिवाय वंचित बहुजन आघाडीनं त्यांचे 23 तर MIM पक्षानं त्यांचे 20 स्वतंत्र उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवलेत. मंडळी, जालना नगरपालिकेवर यापूर्वी काँग्रेसची 10 वर्ष सत्ता होती. आता महापालिकेत रूपांतर झाल्यानंतर महाविकास आघाडी एकत्रितपणे निवडणुकीला सामोरं जाते. त्यामुळे खासदार डॉक्टर कल्याण काळे महापालिकेत देखील काँग्रेसचा झेंडा फडकवणार का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बाकी छत्रपती Sambhajinagar, Nanded, लातूर, Parbhani आणि जालना या पाचही महापालिका निवडणुकांमध्ये बंडखोरांसह अपक्षांना सुद्धा मोठ्या प्रमाणावर उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. ते आणि इतर छोटे पक्ष कुणाचं गणित बिघडवतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पण महत्वाची गोष्ट म्हणजे हिंदू मतांमध्ये विभाजन टाळण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे एकमेकांशी चर्चा करून उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत एकत्र लढण्याचा निर्णय घेऊ शकतात. त्यासाठी काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढतीला ते परवानगी देण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि खरंच असं झालं तर 2 जानेवारीला उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी देखील मोठा राजकीय ड्रामा बघायला मिळू शकतो. आता मराठवाड्यातील या 5 महापालिका निवडणुकांबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? ज्या पद्धतीने आता हे पक्ष निवडणुकीला सामोरं जात आहेत त्यात कोण कुणाला वरचढ ठरेल आणि फायनली सत्ता कुणाची येईल, यावरच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.